निर्भया पथकाचे शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. शालेय विद्यार्थ्यांनी सुरक्षितता बाळगावी, सजग राहावे असे आवाहन निर्भया पथकाचे ठाणे अंमलदार तानाजी चंदनशिवे यांनी केले. यावेळी पथकातील राहुल जाधव उपस्थित होते. निर्भया पथक क्रमांक पाचच्या वतीने जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी चंदन शिवे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी शाळेत किंवा घरीही आपल्याला असुरक्षितता वाटल्यास तात्काळ आपल्या शिक्षकांशी व पालकांशी मनमोकळेपणाने बोलावे. ओळखीच्या किंवा अनोळखी व्यक्तीकडून आपल्याशी असभ्य वर्तन होत असल्यास तात्काळ एकशे बारा नंबरवर फोन करून माहिती द्यावी. निर्भया पथकाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थी, तरुण तरुणी यांना संरक्षण दिले जात असून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला जात आहे. पोलीस हा जनतेचा मित्र असून जनतेच्या सुरक्षिततेसाठी पोलीस रात्रंदिवस झटत असतात. गुड टच व बॅड टच याबाबतची सविस्तर माहिती यावेळी शालेय विद्यार्थ्यांना देण्यात आली. ज्या वेळेला असुरक्षित वातावरण निर्माण होते त्यावेळी विद्यार्थ्यांनी काय करावे याबाबतचेही त्यांनी मार्गदर्शन केले. सातारा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे मॅडम आणि दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी उपविभाग निर्भया पथकाच्या माध्यमातून पोलीस अंमलदार तानाजी चंदन शिवे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे, उपशिक्षक आनंद बडवे, सुनीता खरात, मनीषा साबळे, रेखा दाभोळे व विद्यार्थी उपस्थित होते. धन्यवाद.